तर <clears throat> आपण या ठिकाणी एक अनुभवी माजी जिल्हा परिषद सद सदस्य फिरोज भैया यांची या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर काय सांगाल आपण या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत?
लेंगरे जिल्हा परिषद गट आणि लेंगरे पंचायत समिती गणाच्या माध्यमातून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादानं आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुहासभैया बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा विटा नगरपालिकेचे नूतन उपनगराध्यक्ष युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटासाठी सौ मनीषाताई प्रकाश बागल आणि पंचायत समिती गणासाठी सौ पायलताई निवास कदम या उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये समोर आलेले आहेत. मला निश्चितपणानं खात्री आहे की या दोन्ही उमेदवार अनुभवी आहेत. त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही जी त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे याच्यामध्ये पायलताईंनी बोडगावच्या बोडगावच्या सरपंच पदाची धुरा यशस्वीपणे सांभाळलेली आहे पाच वर्ष आणि सौ मनीषाताई बागल यांनी खानापूर तालुक्याच्या सभापतीपदाची धुरा यशस्वीपणा सांभाळताना या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या या सात तारखेच्या मतदानाच्या रूपानं नऊ तारखेचा निकाल हा दोन शिवसेनेचे सक्षम आणि अभ्यासू उमेदवार म्हणून निश्चितपणानं निवडून येतील ही खात्री या निमित्तानं मला द्यावीशी वाटते. दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, प्रशासनामध्ये आवश्यक असलेला अनुभव त्या दोघींच्या पाठीशी असल्यामुळं आणि सुहास भैयांचं अमोलदादांचं कणखर नेतृत्व त्यांच्यासोबत असल्यामुळं मला खात्री आहे की लेंगरे जिल्हा परिषद गटाच्या विकासाचा रथ त्या दोघी यशस्वी यशस्वीपणे पुढे नेतील यामध्ये ते मात्र शंका असण्याचं कारण नाही.
आपण जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे, आपल्याला जिल्हा परिषदचा प्रशासकीय कामांचा सर्व अनुभव पाहता शासनाने आता एक मध्यंतरी काही जी आर काढून एक धोरण अवलंबलं आहे आणि त्यामध्ये मराठी शाळा ह्या बंद करण्याची ही चालू आहे, शासनाचा सपाटा चालू आहे. आणि त्याचा जर विचार केला, मराठी शाळा जर बंद झाली तर आपल्या शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जो कुटुंबातील जो आपला शेतकऱ्यांचा मुलगा असेल ती मुलं हे सर्व जिल्हा परिषद शाळेतून शिकतायत आणि ही जर शाळा बंद झाल्या तर पुन्हा खाजगी शाळा ज्या त्याचे लाखाने रुपयाचे पन्नास हजार प लाखाने रुपयाचे डोनेशन फी आहेत आणि हे सर्व सर्वसामान्य कुटुंबातील पालकांना न परवडणारी गोष्ट आहे. तर या शाळा जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आणि आपण स्वतः जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आहे, आपल्याला याबाबत संपूर्ण ज्ञान आहे. तर आपले जे उमेदवार दोन्ही उभे आहेत आणि जिल्हा परिषदचे खास करून जे उमेदवार आहेत तर ते ह्या धोरणाच्या बाबतीत त्यांची काय भविष्यात भूमिका असेल?
मी जबाबदारीने या निमित्तानं सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या शिक्षणाचा मजबूत पाया म्हटलं तर जिल्हा परिषदची शिक्षण व्यवस्था आहे. आणि माझा पूर्वानुभव पाहता अनेक वेळा जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये किंबहुना स्थायी समितीमध्ये अनेक वेळा या विषयावर चर्चा होत असताना आम्ही सुद्धा तत्कालीन जी स सदस्य बॉडी होती त्यांनी तो सातत्यानं निर्णय घेण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता की जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या फक्त वाचल्या नाही पाहिजेत, त्या सातत्यानं शिक्षण सेवेमध्ये त्यांचं काम चांगलं असलं पाहिजे. त्या दृष्टीनं आमच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केला होता आणि मला खात्री आहे की या जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मनीषाताई बागल या तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि मी एक त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यांनी या तालुक्या फक्त जिल्हा परिषद गटामधल्याच नाही तर या खानापूर तालुक्यामधल्या जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या पद्धतीने टिकलं पाहिजे, त्या शाळामध्ये दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, त्या शाळा भौतिक दृष्टीनं परिपूर्ण असले पाहिजेत, या दृष्टीनं त्यांनी त्यांच्या सभापतीच्या क पदाच्या कार्यकाळामध्ये प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षाच्या त्यांच्या जिल्हा परिषद सदस्याच्या कार्यकालामध्ये निश्चितपणानं शिक्षण या विषयाकडे प्रामाणिकपणे त्या लक्ष देतील आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या टिक टिकण्याच्यासाठी जे प्रयत्न करायला लागतील ते यथावकाश त्या प्रयत्न करतील. किंबहुना माझ्यासारखा एक अनिल भाऊंचा कार्यकर्ता निश्चितपणे त्यांच्या मागं या बाबतीचा सातत्यानं रेटा लावेल की ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलांना मुलांच्यासाठी शिक्षणाचं जिल्हा परिषद शाळाचं दालन हे सक्षम होण्याच्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा त्यांच्याकडे या निमित्तानं पाठपुरावा करेल.
आपल्या या लेंगरे जिल्हा परिषद गटातील सर्वात निर्णायक म्हटलं तर लेंगरे गाव अवघड ठरणार नाही आणि या लेंगरे गावामध्ये दोन उमेदवार प्रतिस्पर्धी उभा आहेत आणि यामध्ये लेंगरे गावाच्या मतदारांची निर्णायक भूमिका ह्या विजयामध्ये असणार आहे. तर आपणास याबाबत मतदारांचा कौल आपल्या बा उमेदवारास मिळेल असं काय काय आपली भूमिका वाटते त्याबद्दल?
मागील काही निवडणुकांचा जर मागोवा आपण घेतला तर या लेंगरे गावानं फक्त लेंगरे गावापुरतं जर बोलायचं अपेक्षित असेल आपणास तर मला सांगावंसं वाटेल की मागील काही निवडणुकीचा जर आपण मागोवा घेतला तर सातत्यानं या गावानं स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विचारावर, युवा नेते आमदार सुहास भाई यांच्या विचारावर प्रेम केलेलं आहे आणि सातत्यानं सगळ्या निवडणुकामध्ये भरघोस असं मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळं अतिशय जबाबदारीनं आणि खात्रीला एक मी या निवडणुकीच्या निमित्तानं सांगू इच्छितो की विरोधक काय म्हणत असतील त्याच्याशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काय देणं घेणं नाही, परंतु तीच पुनरावृत्ती येणाऱ्या सात तारखेच्या मतदानाच्या रूपानं नऊ तारखेला दिसेल आणि लेंगरे गावामध्ये यापूर्वीच्या जिल्हा परिषद सदस्याच्या उमेदवारांना जेवढं मताधिक्य मिळालेलं नाही मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य सो मनीषाताई प्रकाश बागल यांना मिळेल, या मात्र यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि ते लेंगरे गावामधलं मताधिक्य हे निश्चितपणानं इतिहासाची नोंद घेणार असेल, यामध्ये सुद्धा शंका असण्याचं कारण नाही.
धन्यवाद.